नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण जाणार आहोत लक्ष्मीनारायण मंदिरात. तर आता आपण इथे आलेलो आहोत आणि बाहेरून असं काही दृश्य दिसतंय आणि आता मी आतमध्ये येऊन तुम्हाला दाखवते आहे
की मंदिर कसं आहे आणि मधून हे मंदिर असं दिसतंय. तर आता इथे खूप बारीक बारीक डिटेलिंग आहेत, मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगते आणि जवळून दाखवते सुद्धा. आणि मंदिरात गेल्यावर किती प्रसन्न आणि छान वाटतं ना. इथे गेल्या गेल्यास मला खूप छान वाटत होतं. हनुमंताय नमः. तर इथे हनुमानजींची मूर्ती आहे आणि मध्ये इथे श्री गणेशजींची मूर्ती आहे. तर मी इथे तुम्हाला झूम करून दाखवते आहे गणपतीजींची मूर्ती. तर ही पितळाची मूर्ती आहे. त्यानंतर इथे गरुड भगवानची मूर्ती आहे आणि खूपच छान आणि सुंदर अशा मूर्त्या आहेत इथे.
तर आता मी तुम्हाला एक एक करून पूर्ण मंदिर दाखवते आणि या मंदिरामध्ये कोणते कोणते देव आहेत तेही मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात प्रथम मी इथे सांगून देते की हा आवाज जो आहे तो माझा आहे आणि इथे मम्मी दर्शन घेते आहे. तर आता आपण एक एक करून दर्शन घेऊया. तर इथे खूप छान शिवलिंग आहे आणि इथे नंदी महाराज देखील आहे. तर इथे सर्वप्रथम आपण त्यांचे दर्शन घेऊन घेऊया आणि मग पुढे जाऊया. आणि हे मंदिर खूप छान आहे, स्वच्छ आहे आणि खूप सुंदर आहे आणि इथं आल्यावर तर खूप प्रसन्न वाटत होतं. तर आता इथे मम्मी उभी आहे आणि दर्शन घेते आहे. मी तिला पोस्ट करायला सांगते आहे. तर आता इथे आपण साई महाराजांचं दर्शन घेणार आहोत आणि त्याच बाजूला आहेत श्री गुरुदेवांचं श्री गुरुदेव दत्त यांचं मंदिर. तर तिथे आपण दर्शन घेऊन घेऊया. तर त्यानंतर इथे शिवलिंग आहे, त्याचंही सुद्धा आपण दर्शन घेऊन घेऊया. आणि इथे ना सुंदर सुंदर झाडे लावलेले आहेत. तर हे उंबराचं आणि वडाचं झाड आहे जे कुंड्यांमध्ये लावलेलं आहे. तर इथे जे हे फोटोज लावलेले आहेत हे मंदिराचे संस्थापक आहेत. तर त्यानंतर इथे अनेक देवांचे फोटो लावलेले आहेत, जसे गणपती, गजानन महाराज आणि वेगवेगळे आहेत, श्रीकृष्णांचे आहेत. तर आता आपण इथे सर्वांचे दर्शन घेऊन डायरेक्ट आता मंदिरात जाणार आहोत. तर इथे मी सर्व फोटोंना झूम करून तुम्हाला दाखवते आहे, जेणेकरून तुम्हाला स्पष्ट दिसण्यास मदत होईल. तर आता आपण खाली जाऊया आणि मंदिरामध्ये दर्शन घेऊया.
तर आता आपण मंदिरात आलेलो आहे. तर इथे मी मम्मीला सांगते आहे की तुझे एक दोन फोटो काढते, तर इथे उभी राहा पिंडीच्या बाजूला. तर इथे छान पिंड बनवलेली आहे जिथे आपण छान फोटो घेऊ शकतो आणि दर्शन घेऊ शकतो. तर इथे दर्शन घेतल्यानंतर आपण आलेलो आहोत दर्शन घ्यायला लक्ष्मीनारायण मंदिराचं. तर इथे खूप छान अशा मूर्त्या आहेत जिथे आपल्याला दर्शन घ्यायचं आहे श्री लक्ष्मीनारायण यांचं. आणि त्या बाजूला इथे राधा आणि कृष्ण हे देखील आहेत. तर मी इथे तुम्हाला नीट झूम करून दाखवते आहे. आणि मीही पहिल्यांदा एवढं मध्ये येऊन हे मंदिर बघितलेलं आहे आणि दर्शन घेतलेलं आहे इतक्या जवळून. मनाला खूप प्रसन्न आणि छान वाटत होतं जेव्हा मी इथे दर्शन घेत होते तेव्हा. तर इथे हे पंडितजी होते, यांनाही आम्ही चौकशी करत होतो की तुमचे नाव वगैरे काय आहे आणि तुम्ही इथे किती वर्षांपासून सेवा देताय. आणि त्यानंतर आम्ही इथे मंदिराबद्दल काही माहितीही विचारली. मी यांचा आवाज म्यूट केलेला आहे कारण श्रावण सोमवार असल्यामुळे फार गर्दी होती आणि आवाज काहीच क्लिअर येत नव्हता, तर त्यामुळे यांचा आवाज मला म्यूट करावा लागला आहे. नाहीतर यांनी खूप छान माहिती दिली होती की हे मंदिर साडेतीनशे वर्ष जुनं आहे. तर आता बारा वाजलेले आहेत आणि देवांचा जो जेवायचा वेळ आहे ती झालेली होती, तर त्यामुळे आम्हाला पंडितजींचे बोलता बोलताच थांबावं लागलं. आणि आता इथे जेवणाची वेळ झाली आहे, त्यामुळे इथे पडदे लावले गेलेले आहेत मंदिराचे. आणि आता देव जेवणार आहे तोपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल, म्हणून आम्ही इथे परिसरचा चक्कर मारून येणार आहोत. मंदिराची एक फेरी तर आपण घेतच असतो, तीच फेरी आता आम्ही घेऊन घेतोय. आणि फेरी मारतानाच इथे बाजूला इतके छान छान रोपं होते आणि रोपं लावण्याची तर मला फार जास्त आवड असल्यामुळे मला रोपं बघितले की खूप प्रसन्न वाटतं आणि मलाही स्वतः खूप आवड असल्यामुळे मीही खूप रोपं लावलेली आहेत. तर तिथेही मंदिरात आता खूप रोपं होती आणि अशी आम्ही एक चक्कर मारून घेतो इथे. आणि सोबत सोबत मी तुमच्याशी बोलतेही आहे आणि तुम्हाला मंदिरही दाखवते आहे. तर अशा प्रकारे आता इथे नैवेद्य देणं चालू आहे. तर आता नैवेद्य ठेवून दिलेला आहे करेक्ट दुपारचे बारा वाजता आणि मी इथे पडदा लावून दिलेला आहे. तर आता ही वेळ देवांची जेवणाची वेळ आहे. तर आता इथे आम्ही पंडितजींना विचारत होतो की तुम्ही मंदिराबद्दल थोडं अजून सांगा, आणि तिथे ते सांगताय की हे मंदिर किती जुनं आहे आणि हे किती छान आणि प्राचीन आहे. तर इथे आधी किती पंडितजींनी सेवा दिलेली आहे आणि आता हे महाराज देत आहे.
आणि या मंदिराचे जे संस्थापक आहेत त्यांचे फोटो मी तुम्हाला आधीच दाखवलेले आहेत. सुरुवातीला जेव्हा मी तुम्हाला सांगितले की हे जे फोटोज इथे लावलेले आहेत ते त्यांचे आहेत जे या मंदिराचे संस्थापक आहेत. तर हीच आमचं बोलणं वगैरे चालू होतं त्यांच्यासोबत, थोडी मंदिराची माहिती घेणं चालू होतं. मंदिरात आलो आहे तर आपण पंडितजींना काही विचारलं तर त्यांनाही खूप छान वाटतं आणि आपल्यालाही थोडी माहिती मिळते की आपण आपल्या शहरात राहून काही मंदिरांना भेट दिलेली नाही आहे आणि त्याची इन्फॉर्मेशन काय आहे, काय माहिती आहे, त्याचा त्यांचे संस्थापक कोण आहेत किंवा त्याची थोडीफार माहिती, तर ते विचारायला खूप छान वाटलं आणि आम्हाला पंडितजींनीही खूप छान सांगितलं. तर आता इथे आलेलेच आहेत तर थोडे फोटो काढून घ्या असा विचार आला आणि मग आम्ही इथे फोटोही काढले. तर सर्वप्रथम आम्ही इथे हे जे रोपं आहेत ते तर मला खूप आवड आहे रोपांची आणि खूप छान छान रोपे इथे होती. रोपांमुळे खूप प्रसन्न आणि छान वाटतं. तर आता इथे आपण अजून समोर जाऊन बघूया आणि काही फोटोजही काढूया, तेही मी तुम्हाला दाखवते आहे. तर आता मंदिरातून निघताना पप्पांनी दिला पंडितजींना खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी इतकी छान माहिती सांगितली. तर या महाराजांचं नाव आहे दिलीप मधुकर जोशी आणि त्यांनी खूप छान सहयोग केलेला आहे आपल्याला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला असा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता परत एका नव्या व्हिडिओसोबत.